नमस्कार, मी साक्षी, TOP NEWS MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अनेकदा प्रवास करत असताना आपण टोल भरत असतो. हा टोल भरल्यानंतर केवळ आपला प्रवास सोपा होतो का? तर नक्कीच नाही. याबरोबरच जर आपण टोल भरला तर त्याच्यासोबत आपल्याला अनेक फायदे मिळतात. नेमके काय आहेत हे फायदे जाणून घेऊया टॉप न्यूजच्या आजच्या इन्फोमध्ये. सर्व टोल नाक्यांवर ॲम्ब्युलन्स, रिकव्हरी व्हेकल आणि सिक्युरिटी टीम्स तैनात ठेवल्या जातात, कारण रस्त्यात कुठल्याही वाहन चालकाला एखाद्या एमर्जन्सीला सामोरं जावं लागलं तर एका फोनवरही वाहन पाठवली जातात व त्यासाठी एन एच ए आयकडून काही हेल्पलाईन नंबर प्रसिद्ध करण्यात आले आहेत. तुम्ही नियमितपणे नॅशनल हायवेवरून प्रवास करत असाल तर हे नंबर तुम्ही मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवणं आवश्यक आहे. काय आहेत या सुविधा आणि हेल्पलाईन नंबर्स जाणून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. टोल लागू असलेल्या हायवेवरून प्रवास करताना तुमच्या गाडीतलं पेट्रोल संपलं आणि आसपास पेट्रोल पंप नसेल तर गाडी बाजूला घेऊन तुम्ही टोल रिसीटवर देण्यात आलेल्या हेल्पलाईन नंबरला किंवा आठ पाच सात सात शून्य पाच एक शून्य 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 या नंबरला फोन करा. त्यानंतर लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पेट्रोल किंवा डिझेल पोहोचवण्याची सोय केली जाईल. पेट्रोल किंवा डिझेलची किंमत तुम्हाला द्यावी लागते, पण त्या व्यतिरिक्त कुठलीही एक्स्ट्रा चार्जेस तुमच्याकडून आकारला जात नाही. टोल हायवेवरून प्रवास करताना गाडी बंद पडली तर मेकॅनिक किंवा फ्री क्रेन सर्व्हिस मिळणं हा तुमचा हक्क आहे, कारण तुम्ही टोलचे पैसे मोजताय. आठ पाच सात सात शून्य पाच एक शून्य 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 किंवा सात दोन तीन सात नऊ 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 पाच पाच या नंबरवर फोन करून तुम्ही अशी मदत मिळवू शकता. त्यासाठी तुमच्याकडे पैसे मागितले जात असतील तर हे नियम तुम्ही त्यांना सांगू शकता. प्रवासात कोणी आजारी पडलं तर वैद्यकीय मदत मिळणं हा तुमचा हक्क आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाची ॲम्ब्युलन्स तुम्ही बोलवू शकता. आठ पाच सात सात शून्य पाच एक शून्य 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 किंवा सात दोन तीन सात नऊ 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 एक एक या क्रमांकावर संपर्क साधून तुम्ही मोफत ॲम्ब्युलन्स मिळवू शकता. टोल हायवेवरून प्रवास करताना याशिवाय अन्य कोणतीही अडचण आली तर एक शून्य तीन तीन किंवा एक शून्य आठवर फोन करून तुम्ही मदतीची मागणी करू शकता. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि आता top news Marathi channel Jio T व्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर, तेही चोवीस तास.
Cummins residential high school Panchgani, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी आणि मुलांसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता चौथी.
स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल, पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क शून्य दोन एक सहा आठ दोन चार शून्य तीन दोन चार.